वर्धा हिंगणघाट तालुक्यातील वडनेर गावात मध्यरात्री शॉर्ट सर्किटमुळे दांडेकर कुटुंबांचे संपूर्ण घर जळून खाक झाले. फर्निचर, कपडे, धान्य, भांडी, कागदपत्रे व वीज उपकरणे यासह घरातील सर्व सामान नष्ट झाले. तरी सुदैवाने जीवितहानी टळली. घटनेची माहिती मिळताच खासदार अमर काळे आणि जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले तातडीने घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तत्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याच्या सूचना केल्या. याप्रसंगी ओबीसी जिल्हाध्यक्ष प्रशांत घावघावे, तालुका अध्यक्ष विनोद वानखेडे, युवक नेते संदीप किटे, प्रणय कदम तसेच इतर स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
दिवाळीच्या या पवित्र आणि मंगल पर्वावर आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येवो हीच सदिच्छा. दिवाळीच्या निमित्ताने सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मंगेश झाडे, जिल्हाध्यक्ष, भाजपा ओबीसी मोर्चा तथा माजी नगरसेवक, पुलगाव.